नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा, आम्ही तुम्हाला हा माझा प्लॉट आणि आमचं त्यावरचं घराचं बांधकाम सुरू आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा प्लॉट किती असणार आहे, किती स्क्वेअर फूट आहे आणि रूम किती बांधणार आहोत ते सर्व मी सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, हे असं अर्धवट काम झालेलं आहे आमच्या घराचं आणि आज होती कामाला सुट्टी त्या लोकांना. म्हटलं चला आपण हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे पार्किंग एरिया दिसत आहे, मी जिथे उभी आहे तो आहे पार्किंग एरिया आणि त्यामध्येच आम्ही जिना काढला आहे, कारण ना ह्या प्लॉटची रुंदी थोडी कमी आहे, लंबीला भरपूर आहे पण रुंदी थोडीशी कमी असल्यामुळे काय केलं आम्ही जिना असा समोरून ठेवला आहे. इथे बोर घेतला आहे बघा. हे काम सुरू करायच्या आधीच आम्ही बोर घेऊन ठेवला आहे. पाणी काही एवढं लागलं नाही आहे, पण हिवाळा पावसाळा पुरेल इतपत आहे. उन्हाळ्यात बघू आता. इकडे कसं खडकाळ एरिया आहे ना भाग इकडचा, तर पाणी थोडंसं कमीच आहे. मग उन्हाळ्यात टँकर वगैरे घ्यावं लागेल. इथे आम्ही हा हौद बांधला आहे पार्किंग एरियामध्ये. अजून कसं इकडे नळाची सुविधा झाली नाही, तर मग त्या हिशोबाने आम्ही पाण्याची सोय करून ठेवली आहे ही. आता आपण मध्ये जाणार आहोत घराच्या आणि बघणार आहोत. चला, जिना झाला की लगे आपला हॉल लागणार आहे हा. तर हा असणार आहे हॉल. यामध्ये POP सुद्धा आहे, हॉलमध्ये POP आहे. आता हे तयार झाल्याच्या नंतर सुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर हे बांधकाम सुरू असतानाच म्हटलं दाखवा तुम्हाला आमचं छोटंसं घर. तर हा हॉल झाल्याच्या नंतर बघा, इकडे आपण समोर येणार, म्हणजे या हॉलची ही खिडकी आहे. आणि आता या हॉलला लागूनच असणार आहे इथे वॉश एरिया आणि टॉयलेट बाथरूम. तर हे टॉयलेट बाथरूम जे आहे ते आमचं कॉमन असणार आहे. जागा छोटी असल्यामुळे हे कसं कॉमन ठेवलं आहे.
आणि हा आहे वॉश एरिया. तर हा वॉश एरिया थोडा जास्त ठेवला आहे, कारण साईडला खिडक्या नाही घराला, तर मग इथूनच हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाश देखील घरामध्ये राहील. तर वॉश एरिया झाला की हे लगेचच किचन असणार आहे. तर इथे मी एल साईजचा किचन ओटा ठेवणार आहे आणि एक रॅक काढणार आहे भांडे म्हणजे डबे वगैरे ठेवण्यासाठी. ते झालं की लगेचच हा बेडरूम आहे. आम्ही 3 रूमचं घर बांधत आहोत बघा आणि आमचा प्लॉट आहे 750 स्क्वेअर फूट. तर त्यामध्ये हे छानसं सुंदरसं असं आम्ही घर तयार करत आहोत. तर इकडे पण मी बेडरूमला लागूनच छोटंसं डक ठेवला आहे, कारण बेडरूममध्ये सुद्धा हवा असायला पाहिजे आणि उजेडसुद्धा येतो. तर हे छोटासा डक आणि स्टोअर रूम म्हणून याचा उपयोग आपण करू शकतो. इकडे हे वेस्टर्न टॉयलेट ठेवलं आहे बेडरूमला लागूनच, कारण समोरचं कॉमन असल्यामुळे इकडे ठेवणं आवश्यक होतं बघा. तर अशा पद्धतीने हे घर आम्ही बांधत आहोत आणि इथला परिसर खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे, जे की मला फार आवडते. तर आता तुम्हाला गच्चीवरून दाखवतो आम्ही हा परिसर. मस्त साईडला अशी टेकडी असणार आहे. परत खूप छान वातावरण आहे इकडचं, शांत एकदम आणि मस्त असं जसं मला पाहिजे होतं तसंच वातावरण आहे. तर हे असणार आहे गच्ची. आता आपण गच्चीवरून बघणार आहोत. हे जे मी जिन्यावरून वरती आले ना, ते तो भाग आहे हा इथून असं. तर दीदी बिट्टू आहेत बघा गच्चीवर, सोबत आलेले आहेत माझ्या. आणि हा असणार आहे आमचा समोरचा जो रस्ता आहे ना, 20 फुटाचा रोड असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं हे वातावरण आहे. आणि आमच्या घराच्या साईडचा जो परिसर आहे तो खूप सुंदर आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. आणि हो, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा, कारण पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं घर छोटंसं कसं वाटलं ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करा आणि सांगायला विसरू नका कसं आहे वगैरे. भेटू पुन्हा नवीन छानशा व्हिडिओमध्ये.